सुदृढ हृदय आणि निरोगी जीवन च्या सत्र 3 मध्ये आपले सर्वांचे मनःपूर्वक स्वागत. या सत्रात आपण हृदयाचे पोषण आणि एथिरोस्क्लेरोसिस म्हणजेच धमनी काठिण्य या महत्त्वाच्या विषयाबद्दल बोलणार आहोत. मी Dr Neelkanth Karandikar, प्रमुख हृदयरोग तज्ज्ञ, हार्ट क्लिनिक, टीमवी कॉलनी, मुकुंदनगर जवळ आणि अल्फा डायग्नॉस्टिक सेंटर, हिराबाग चौक, टिळक रोड, तसेच interventional cardiologist, Ruby Hall Clinic, Mangeshkar Hospital, Sahyadri Hospital, तसेच मला गुणश्री प्राध्यापक कार्डिओलॉजी म्हणजेच प्रोफेसर एमेरिटस इन कार्डिओलॉजी हे मानाचे पद महाराष्ट्र शासनातर्फे देण्यात आलेले आहे. मी मुंबई विद्यापीठाचा DM हृदयरोगशास्त्र म्हणजेच DM cardiology या परीक्षेतला पहिला सुवर्णपदक विजेता आहे. हृदयाबद्दल महत्त्वाची गोष्ट आज आपण बोलणार आहोत. महत्त्वाची गोष्ट अशी की आपल्या हृदयाच्या कप्प्यांमध्ये सदैव रक्त भरलेलं असतं. इथे दाखवलंय, कप्प्यांमध्ये, वरच्या खालच्या दोन्ही कप्प्यांमध्ये सदैव रक्त भरलेलं आहे. पण ह्या रक्तातनं आपल्या हृदयाला प्राणवायू आणि अन्नपदार्थ शोषून घेता येत नाहीत. हृदयाची परिस्थिती बँकेच्या कॅशियरसारखी असते. त्याच्या हातात भरपूर पैसे असतात, पण त्यातले त्याला काहीच मिळत नाहीत. त्याला आपल्या पगारावरच अवलंबून राहावं लागतं. तशीच हृदयाची परिस्थिती आहे. आणि हृदयाला रक्तपुरवठा कुठून होतो? तर कोरोनरी धमन्या या बारीक धमन्यांमधनं होत असतो. हृदयातनं बाहेर पडणारी एओर्टा ही महारोहिणी इथे दाखवलेली आहे. हिचा अंतर्व्यास 3 सेंटीमीटर एवढा असतो. या महारोहिणीच्या सुरुवातीच्या दोन शाखा, ब्रांचेस, म्हणजे उजवी कोरोनरी आणि डावी कोरोनरी, डाव्या कोरोनरीच्या दोन मोठ्या शाखा होत असतात. कोरोनरी धमन्यांचे शाखेचे जाळे मोठे असते. ह्या कोरोनरी धमन्या जसं हृदयाच्या बाहेरच्या भागातून प्रवास करत असतात, हे इथे दाखवलेल्या आधीच्या चित्रात बाहेरच्या सरफेसवर त्यांचा प्रवास असतो. ते पुढे जाताना अनेक शाखा त्यांच्यातनं निर्माण होतात आणि ह्या शाखा हृदयाच्या स्नायूमध्ये जाऊन त्यांचा रक्तपुरवठा करतात. इथे दाखवलं आहे की ही कोरोनरी धमनी कशी बारीक बारीक होत चालली आणि शेवटी कॅपिलरीज नावाच्या सूक्ष्म रक्तवाहिन्या तयार होतात आणि हृदयाच्या स्नायूचे सर्व कप्प्यांचे पोषण करतात.
बाळ जेव्हा जन्माला येतं तेव्हा त्याच्या रक्तवाहिन्या, धमन्या आतून एकदम स्वच्छ असतात आणि काहीही त्याच्यामध्ये कुठलाही अडथळा नसतो. सामान्य रक्तप्रवाह सामान्य धमनीतनं चाललेला असतो. ही धमनीची इथे भिंत दाखवली आहे आणि धमनीचा हा छेद, क्रॉस सेक्शन आहे. पण जसं जसं वय वाढत जातं तसं तसं एथिरोस्क्लेरोसिस म्हणजेच धमनी काठिण्य, हे मराठीतले शब्द खरंच कठीण असतात, धमनी काठिण्य, पण मी एथिरोस्क्लेरोसिस या शब्दाचा जास्ती वापर करणार आहे. याच्यामध्ये चरबी आणि रक्तातल्या काही पेशी यांचा थर रक्तवाहिनीच्या आतल्या भागावर बसायला लागतो आणि ह्यालाच एथिरोस्क्लेरोसिस असं म्हणतात. याला आपण समजून घेऊया या प्रक्रियेला. एथिरोस्क्लेरोसिस हा एक आजार आहे की ज्यामध्ये रक्तवाहिन्यांमध्ये चिकट प्लाक थर तयार होतो. इथे दाखवलेला आहे हा थर कसा तयार होतोय. एथिरोस्क्लेरोसिस जागतिक स्तरावर मृत्यूचे प्रमुख कारण आहे, विविध आजारांशी जोडलेले आहे. एथिरोस्क्लेरोसिस कसा होतो हे आपण बघूया. थर, प्लाक थर कसा तयार होतो? कोलेस्ट्रॉल, चरबीचे इतर घटक, रक्तपेशी आणि इतर पदार्थ धमनीच्या आतल्या आवरणावर जमा होतात आणि परिणाम रक्तवाहिनीत अडथळे निर्माण झाल्यामुळे अवयवांना होणारा रक्तपुरवठा कमी होतो. हृदयाच्या कोरोनरी रक्तवाहिन्यांमध्ये झाला अडथळा निर्माण तर हृदयाचा रक्तपुरवठा कमी होतो. ही एथिरोस्क्लेरोसिसची प्रक्रिया अगदी लहानपणापासून सुरुवात होते ह्याची. इथे दाखवले की काही पेशी फक्त आतल्या अस्तरावर चिकटलेल्या आहेत, नंतर तो थर वाढत जातो, पण ह्यामुळे विशेष काही अडथळा निर्माण होत नाही. एथिरोस्क्लेरोसिस हा हळूहळू वाढणारा विकार आहे. नंतर मात्र काही कारणांमुळे, जे आपण बघणार आहोत, हा थर वाढला की मग अडथळा निर्माण होऊन छातीत दुखणे, अंजायना वगैरे त्रास सुरुवात होतात. आणि जर हा अडथळा फुटला, हा प्लाक थर फुटला, तर मग रक्तवाहिनी बंद पडून हृदयविकाराचा झटका येऊ शकतो. या व्हिडिओमध्ये एक मजेशीररित्या दाखवलंय की हे बघा, हा माणूस हे सिमेंट घेऊन त्या भिंतीवर टाकतोय, फेकतोय. तसंच एथिरोस्क्लेरोसिसमध्ये धमन्यांच्या अंतर्व्यासावर चरबीचे आणि पेशींचे थर बसतात.
या चित्रामध्ये ॲथेरोस्क्लेरोसिसच्या स्टेजेस म्हणजे टप्पे दाखवलेले आहेत. पहिले जे 3 टप्पे आहेत, ज्याला इनिशियल लिजन, फॅटी स्ट्रीक आणि इंटरमिडिएट लिजन, याच्यामध्ये ॲथेरोस्क्लेरोसिस फारसा वाढलेला नसतो. इथे तुम्हाला दिसतंय की हा अंतर्व्यास कमी झाला आहे, पण फार नाही कमी झाला, इथनं पुरेसा रक्तपुरवठा जाऊ शकतो हृदयाला. पण पुढच्या जे 3 टप्पे आहेत, ॲथिरोमा, फायब्रोॲथिरोमा आणि कॉम्प्लिकेटेड लिजन, ह्याच्यात हा थर बराच वाढतो. त्याच्यातमध्ये फायबर्स आणि कॅल्शियम हे घटक पण निर्माण होतात आणि हा खूप वाढला आणि त्याचा जर सरफेस जो आहे तो फुटला तर इथनं हे आतलं मटेरियल जे आहे, आतले घटक जे आहेत जमलेले, ते बाहेर रक्तवाहिनीत येतात, रक्ताची गाठ निर्माण होते आणि रक्तवाहिनी बंद पडून हार्ट अटॅक येऊ शकतो. पहिली प्रक्रिया पहिल्या 10 वर्षातच सुरुवात होऊ शकते, 30 वर्षानंतर त्याची वाढ होऊ शकते आणि 40 वर्षानंतर मात्र सांगता येत नाही, कोणामध्ये आधी कोणामध्ये नंतर ही वाढ जास्ती प्रमाणात होऊ शकते. एथिरोस्क्लेरोसिस, धमनी काठिण्य होण्याची आपल्या शरीरातली प्रमुख ठिकाणं कोणती हे आता आपण बघूया. नंबर 1 ठिकाण एओर्टा, ही महारोहिणी. इथे पोटाच्या खालच्या भागात तिच्या 2 मोठ्या शाखा होतात ज्या नंतर पायांकडे जातात. हे जे बायफर्केशन आहे किंवा दोन हिच्या शाखा जेव्हा निर्माण होतात त्या ठिकाणी नंबर 1 स्पॉट आहे, ठिकाण आहे जिथे ॲथेरोस्क्लेरोसिस होतो. नंबर 2 म्हणजे हृदयाला पुरवठा करणाऱ्या रक्तपुरवठा कोरोनरी रक्तवाहिन्या. नंबर 3 म्हणजे पायाकडे जाणाऱ्या धमन्या आणि नंबर 4 आणि 5 म्हणजे मेंदूला रक्तपुरवठा करणाऱ्या धमन्या. हे ॲथेरोस्क्लेरोसिस, धमनी काठिण्य होण्याची प्रमुख ठिकाणं आपण मगाशीच पाहिली. नंबर 1 कोरोनरी रक्तवाहिन्या हृदयाच्या, नंबर 2 कॅरोटिड रक्तवाहिन्या आणि नंबर 3 पायांकडच्या रक्तवाहिन्या. आता कोरोनरीमध्ये बघूया की हा ॲथेरोस्क्लेरोसिसचा विकार वाढला की अशा प्रकारचे ब्लॉक निर्माण होतात, अडथळे निर्माण होतात की ज्याने हृदयाचा रक्तपुरवठा कमी पडू लागतो आणि वेगवेगळी लक्षणं दिसू लागतात.
आता आपण नीट बघूया की एथिरोस्क्लेरोसिस होण्याची ठिकाणे आणि त्यांचा परिणाम. आपण पाहिले सर्वप्रथम कोरोनरी धमन्या, हृदयाच्या धमन्या, ज्याच्यामध्ये ब्लॉक निर्माण झाले एथिरोस्क्लेरोसिसचे तर छातीत दुखणे, अंजायना, हृदयविकाराचा झटका ही त्याची लक्षणं, परिणाम दिसू शकतात. कॅरोटिड धमन्या ज्या मेंदूला रक्तपुरवठा करतात त्यांच्यामध्ये ब्लॉक झाला तर अर्धांगावयवाचा झटका येऊ शकतो. पायांना आणि हातांना रक्तपुरवठा करणाऱ्या धमन्यांमध्ये विकार झाला तर चालताना पाय दुखणे आणि समजा पायाची रक्तवाहिनीच बंद पडली तर पाय कापून टाकावा लागतो, ज्याला ॲम्प्युटेशन असं म्हणतात. हा फारच ॲडव्हान्स रोग आहे. मूत्रपिंडाच्या धमन्या, किडनी, मूत्रपिंडांना रक्तपुरवठा करणाऱ्या धमन्यांमध्ये अडथळा आला तर मूत्रपिंडात दोष निर्माण होतो, त्याच्यामुळे रक्तदाब वाढू शकतो. व्हर्टिब्रल धमन्या ज्या सुद्धा मेंदूच्या मागच्या बाजूला रक्तपुरवठा करतात त्याच्यामध्ये जर अडथळा आला तर मेंदूचा महत्त्वाचा भाग अकार्यक्षम होऊ शकतो. आणि आतड्याला रक्तपुरवठा करणाऱ्या धमन्या जर त्याच्यामध्ये ब्लॉक आला तर तीव्र पोटदुखी आणि पचन समस्या निर्माण होऊ शकतात. तेव्हा ह्याच्यात आपण पाहिलंय की शरीराच्या वेगवेगळ्या भागात हा ॲथिरोस्क्लेरोसिस विकार धमन्यांमध्ये अडथळा निर्माण करू शकतो. आता कशामुळे ॲथिरोस्क्लेरोसिस होतो, ह्याची कारणं काय आहेत, त्यांना विघ्न कारणे असं म्हणतात, रिस्क फॅक्टर्स. पहिलं कॅटेगरी आपण बघूया जी बदलता येत नाहीत, अनुवंशिकता. तुमच्या आईवडिलांना, काका, मामा, आजी, आजोबा ह्यांना जर हृदयविकार असेल तर तुम्हाला होण्याची शक्यता जास्ती, त्याला अनुवंशिकता. वाढतं वय जसं जसं होत जातं तसं तसं हा विकार वाढीस लागतो. आणि लिंग पुरुषांमध्ये जास्ती दिसून येतो, पण 45 वयाच्याहून पलीकडे महिला गेल्या की मेनोपॉज नंतर त्यांच्यामध्ये सुद्धा ॲथिरोस्क्लेरोसिस बऱ्याच प्रमाणात दिसून येतो. दुसरी महत्त्वाची कारणं म्हणजे तंबाखूचे सेवन, असंतुलित आहार, शारीरिक व्यायामाचा अभाव, मानसिक ताणतणाव. ह्या सगळ्या गोष्टींवर आपण नंतर चर्चा करणार आहोत पुढच्या सत्रांमध्ये. आणि जी बदलता येतात अशी विघ्न कारणं, शारीरिक स्थूलता, ओबेसिटी, रक्तातील चरबी वाढणे, कोलेस्ट्रॉल, उच्च रक्तदाब, हायपरटेन्शन आणि मधुमेह म्हणजे डायबिटीस. जीवनशैलीतल्या काही अशा गोष्टी आहेत, उदाहरणार्थ हवेतील प्रदूषण, ह्याच्यामुळे सुद्धा ॲथिरोस्क्लेरोसिस वाढू शकतो. पण रेडिएशन, जड धातू आणि फ्री रॅडिकल्स हे कमी प्रमाणामध्ये महत्त्वाचे आहेत.
एक महत्त्वाचं वाक्य म्हणजे your genetics load the gun, your lifestyle pulls the trigger. म्हणजे तुमची अनुवंशिकता जर खराब असेल तर त्या बंदुकीत गोळ्या भरल्या जातात आणि समजा तुमची जीवनशैली जर खराब असेल तर मग त्याचा बंदुकीचा ट्रिगर खेचला जाऊन ह्या गोळ्या बाहेर पडून ॲथेरोस्क्लेरोसिस होऊन तुमच्या शरीरामध्ये विकार निर्माण होतात. मग आपण काय करायला पाहिजे? असे कोणते जीवनशैलीतले बदल करायला पाहिजेत ज्यामुळे ॲथेरोस्क्लेरोसिसची प्रक्रिया आपण रोखू शकू? संतुलित आहार, नियमित व्यायाम, पुरेशी झोप आणि ताण तणाव याचे नियंत्रण, हे सगळं आपण पुढच्या सत्रांमध्ये एक एक करत नीट बघणार आहोत. त्याच्याबद्दल जरूर तुम्ही या पुढचे सत्रसुद्धा जरूर ऐका. आणि डॉक्टरकडनं ॲथेरोस्क्लेरोसिसची व्यवस्थापन कसे होऊ शकते? रक्तदाब व्यवस्थापन, BP control, मधुमेह व्यवस्थापन, डायबिटीस कंट्रोल, कोलेस्ट्रॉल व्यवस्थापन म्हणजेच रक्तातली चरबी कमी ठेवणे आणि वजन व्यवस्थापन म्हणजे शारीरिक स्थूलता टाळणे. ह्या सगळ्या गोष्टीवर अत्यंत उत्तम औषधं आता अवेलेबल आहेत. मला आठवतंय, मी मेडिकल स्टुडंट होतो तेव्हा किती कमी औषधं होती आणि आता इतकी चांगली चांगली औषधं आलेली आहेत की कोणीही निदान झालं या कोणत्याही गोष्टीचं तर डॉक्टरकडनं उत्तम ट्रीटमेंट घेणं फारच फायदेशीर ठरेल. धन्यवाद. आजच्या सत्रामध्ये आपण पाहिलं की ॲथेरोस्क्लेरोसिस कुठे कुठे होतो, त्याचे परिणाम काय होतात आणि ते टाळता येण्यासाठी आपण काय करायला पाहिजे. मी आपल्याला आग्रह करीन की माझा हा चॅनेल जरूर सबस्क्राईब करा, थम्सअप द्या, म्हणजे मलाही उत्साह होईल तुम्हाला नवीन नवीन चांगली चांगली आणि उपयुक्त माहिती पुरवण्यासाठी मला खूप प्रोत्साहन मिळेल. धन्यवाद.